नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे याचे या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. आता याच्या पुढचा मुद्दा म्हणजे अंधश्रद्धा. अंधश्रद्धेमुळे सुद्धा मानव आनंदापासून कसा वा का दूर जात आहे याचं विश्लेषण आपण करणार आहोत. मनुष्य वेगवेगळ्या अंधश्रद्धा पाळतो आणि त्या अंधश्रद्धेमुळे तो दुःखी होतो, नाराज होतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि तो आनंदापासून दूर जातो. वेगवेगळ्या प्रथा, वेगवेगळ्या खुलचट कल्पना, परंपरा पाळून तो आपल्या जीवनाचा सत्यानाश करतो, आपल्या सुंदर चांगल्या रंगमय जीवनाचा सत्यानाश करतो. अगोदर तो विचार करत नाही, गांभीर्याने घेत नाही, सरळ सरळ एखाद्या गोष्टीवर तो विश्वास ठेवतो आणि त्यात फसून जातो आणि मग त्याचं नुकसान होतं आणि नंतर त्याला सर्व सत्यानाश झाल्यानंतर पश्चाताप होतो आणि तो पश्चातापच्या आगीने जळतो आणि मग जन्मभर दुःखी राहतो. त्या चेहऱ्यावर कधी आनंदाची लहर उमटत नाही, आनंदात त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि तो सतत दुःखी राहतो आणि मग आनंदापासून दूर जातो. परंतु कोणत्याही गोष्टीवर कशावरही विश्वास ठेवण्या अगोदर त्याने विचार केला पा करायला पाहिजे, विचार मंथन करायला पाहिजे. चांगला विचार केला तर तो आनंदापासून दूर जाणार नाही आणि ते चेहऱ्यावर आनंद झळकत. म्हणून त्याने कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवण्याच्या अगोदर या कशावरही विश्वास ठेवण्याच्या अगोदर थोडा विचार करायला पाहिजे, गांभीर्याने घ्यायला पाहिजे. सत्य काय आहे, सत्य परिस्थिती काय आहे, ते खरं आहे का, का ते खोटं आहे, का कोणी आपल्याला फसवत आहे, का ते आपली फसवणूक होत आहे, याचा त्यांनी सातत्याने विचार करायला पाहिजे, गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि ती गोष्ट करावं की करू नये याचा त्याने विचार करायला पाहिजे. आज पदोपदी अंधश्रद्धा आहे, आज भरपूर अंधश्रद्धा आहे. त्या अंधश्रद्धेवर बोलायचं म्हटलं ते दिवसही पुरे होणार नाही एवढ्या अंधश्रद्धा आहेत. मनुष्याने वारानुसार, कपड्यानुसार, प्रत्येक वस्तूनुसार त्याने अंधश्रद्धा निर्माण केलेली आहे. एवढेच नाही तर त्याने प्राणी, वनस्पती, पक्षी याच्या आधारित सुद्धा अंधश्रद्धा निर्माण केलेले आहेत. दिवसां दिवसानुसार सुद्धा त्याने अंधश्रद्धा निर्माण केलेले आहेत. आज शुभ दिवस आहे, पण कधी कधी म्हणतो आजचा दिवस चांगला नव्हता, तर कधी कधी म्हणतो ही वस्तू चांगली नव्हती म्हणून मला यश मिळालं नाही. मग तो चूक करतो, चूक करतो आणि दोष वस्तूला देतो किंवा दिवसाला देतो, प्राण्याला देतो, वनस्पतीला देतो. स्वतः चूक करतो आणि दोष दुसऱ्याला देतो. या कारणाने तो प्रगतीपासून, विकासापासून मागे जातो. परंतु तो स्वतःचं परीक्षण करीत नाही, स्वतःचं निरीक्षण करीत नाही. माझा माझ्याकडून काय चूक झाली, ते काम का झालं नाही, ते काम का झालं नाही, कशामुळे झालं नाही, याचा तो परीक्षण करीत नाही, निरीक्षण करीत नाही आणि म्हणून तो प्रगतीपासून मागं जातो. त्याची प्रगती होत नाही, त्याचा विकास होत नाही आणि त्या आन चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि म्हणून तो आनंदापासून दूर जातो. मांजर आडवी गेली म्हणून तो पुढे जात नाही. त्याला वाटतं आजचा दिवस अशुभ आहे, मांजर आडवी गेली, आजचा काम होणार नाही. किती महत्त्वाचं काम असो, खूप महत्त्वाचं काम जरी असलं तरी तो पुढे जात नाही. मांजर आडवी गेली म्हणून त्याला वाटतं की आज अपयश येणार आहे, आज पुढे जाऊन काही उपयोग नाही. मग तो तो दिवस रद्द करतो आणि दुसऱ्या दिवशी जातो. दुसऱ्या दिवशी गेल्यामुळं ते काम त्याचं होत नाही, कारण वेळ निघून गेलेली असते आणि मग त्याचं काम होत नाही आणि मग तो दुःखी होतो, नाराज होतो. त्याला वाटतं अरे अगोदर गेलं असतं तर आपलं काम झालं असतं, म्हणून आपण गेलो नाही. पण परंतु आधी नुकसान झाल्यावर नंतर पश्चाताप करून उपयोग काय? म्हणून तो नाराज राहतो, दुःखी राहतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि म्हणून तो आनंदापासून दूर जातो. म्हणून अंधश्रद्धेला बळी पडून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. सुशिक्षित माणूस सुद्धा, शिकला सवरलेला सुद्धा अंधश्रद्धा पाळतो. अंधश्रद्धा म्हणजे आंधळा विश्वास. म्हणून आंधळा विश्वास ठेवू नका, श्रद्धा ठेवा, अंधविश्वास ठेवू नका. आधी खरं काय आहे, सत्य काय आहे ते जाणून घ्या आणि नंतर त्याच्यावर विश्वास ठेवा. ढोंगी पाखंडी लोकांच्या नादी लागून, मूर्ख लोकांच्या नादी लागून स्वतःचे जीवन कंगाल बनू नका, दुःखी बनू नका, सत्यानाशी बनू नका. काय काय लोक तुम्हाला गोड गोड बोलून फसवतात. तुमच्या भोळेपणाचा, तुमच्या चांगुलपणाचा, तुमच्या मनमोकळ्या स्वभावाचा फायदा घेऊन तुम्हाला फसवतात.
अंधश्रद्धेचा सहारा घेऊन तुम्हाला ती लुबाडतात, फसवतात, तुमची फसवणूक करतात, तुमचं फार मोठं नुकसान होतं आणि नंतर तुम्हाला पश्चाताप होतं, अरे अरे आपण त्याचं ऐकलं नसतं, आपण त्याच्यावर विश्वास ठेवला नसता तर आपली फसवणूक झाली नसती आणि एवढं मोठं नुकसान झालं नसतं. आणि त्या कारणाने तुम्ही दुःखी होता, नाराज होता, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हिरावला जातो आणि तुम्ही आनंदापासून दूर जाता. परंतु कोणत्याही गोष्टीवर या कोणावरही या कशावरही विश्वास ठेवण्याच्या अगोदर थोडा विचार करायला पाहिजे, गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आज खूप असे काही लोक आहेत, पाखंडी, भोंदू, मूर्ख लोक आहेत की जे लोकांना गोड बोलून हे अशुभ आहे, हे करू नये, ते करू नये, यामुळे पाप लागतं, यामुळे यामुळे फळ मिळत नाही, यामुळे यामुळे जीवन दुःखी बनतं, असं केल्यानं लेकरू होतं, यामुळे दारू सुटते, अशा असं फलाना बिस्तानं सांगून लोकांना गोड गोड बोलून त्यांना तो लुटतो, त्याच्या चांगुलपणाचा, भोळेपणाचा फायदा घेतो. अंधश्रद्धेच्या निमित्ताने तो लोकांना भरमसाठ लुटतो आणि त्याच्याकडून पाहिजे तेवढा पैसा लुटून घेतो आणि त्याला कंगाल करून टाकतो. म्हणून कोणाच्या नादी लागू नका, मूर्खाच्या नादी लागू नका, पाखंडी ढोंगी मूर्ख माणसाच्या नादी लागू नका. सुशिक्षित असून सुशिक्षित असून निरक्षर बनू नका, अडाणी बनू नका. तर विचार करा, गांभीर्याने विचार करा, काय चांगले, काय वाईट, काय योग्य, काय अयोग्य, काय खरं, काय खोटं, याचा आधी परीक्षण करा, निरीक्षण करा, काय सत्य आहे याचा आधी निरीक्षण करा, परीक्षण करा आणि नंतर त्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा. सत्य न जाणता सत्य न जाणता लगेच त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कारण आज आजचा काळ कलियुगाचा आहे. आज जो तो एकमेकांना फसवत आहे, कोणी कोणाची मदत करत नाही, कोणी कोणाला फसवत आहे, फसवणूक करत आहे. गोड बोलून या अंधश्रद्धेचा सहारा घेऊन, या देवा देव भूत या अनेक गोष्टीचा सहारा घेऊन तो लोकांना फसवत आहे. कारण भारतामध्ये अनेक अंधश्रद्धा आहे, भरपूर अंधश्रद्धा आहे. या अंधश्रद्धेच्या निमित्ताने ढोंगी पाखंडी लोक लोकांना फसवत आहे. भूताचा सहारा घेऊन सुद्धा फसवत आहेत.
ईश्वरांचा सहारा घेऊन सुद्धा त्या मनुष्य एकमेकांना फसवत आहे. म्हणून या फसवणुकीपासून दूर राहा आणि विचार करा, विचार करा आणि फसू नका. म्हणून लगेच कोण्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका आणि आनंदापासून दूर जाऊ नका. अशी कोणतीच गोष्ट करू नका की ज्यामुळे तुम्हाला पश्चातापाची वेळ येईल. म्हणून ज्यामुळे तुम्ही दुःखी व नाराज होसाल अशी कोणतीही गोष्ट करू नका. कोणताही दिवस शुभ अशुभ नसतो. सर्व दिवस चांगले असतात, सर्व वस्तू चांगल्या असतात, सर्व प्राणी चांगले असतात, सर्व पक्षी चांगले असतात, प्रत्येक जगातली वस्तू चांगली असते, सर्व काही चांगले असते. कोणतं शुभ अशुभ काहीही नसतं, सर्वच काही चांगले असते. तो वेळेला सुद्धा शुभ अशुभ म्हणतो, दिवसाला सुद्धा शुभ अशुभ म्हणतो, वस्तूला सुद्धा शुभ अशुभ म्हणतो, माणूस माणसाला सुद्धा म्हणतो हे माणूस अशुभ नाही, हे माणूस अपयशी आहे, ही वस्तू अपयशी आहे, हे झाड अपयशी आहे, हा वार चांगला नाही. अशा प्रकारे तो अनेकांना शुभ अशुभ असं म्हणतो आणि असे म्हणून ज्ञानी असून सुद्धा अज्ञानी बनतो, अडाणी बनतो. परंतु लक्षात ठेवा, कोणतीही वस्तू, कोणतीही वनस्पती, कोणताही प्राणी, कोणताही पक्षी, कोणताही माणूस, कोणताही दिवस हे काहीही शुभ अशुभ नसतं. सर्व दिवस चांगले असतात, सर्वच वस्तू चांगल्या असतात, सर्वच प्राणी चांगले असतात, सर्वच पक्षी चांगले असतात, सर्वच वनस्पती चांगले असतात. म्हणून शुभ अशुभ काही नसतं. फक्त ते माणसाचा दृष्टिकोन, माणसाचा गैरसमज असतो, चूक असते माणसाची आणि दुसऱ्याला तो दोष देतो. हे लक्षात ठेवा. हे याचा याचं तुम्ही परीक्षण करा. स्वतः चांगलं वागा, स्वतः कोणती चूक करू नका, स्वतःची चूक ओळखा, स्वतः काय केलं, कसं वागला, काय बोलला, काय केलं, तुमची काय चूक झाली, एखादं काम झालं नाही तर सरळ सरळ दोष दुसऱ्याला देऊ नका. तर आधी स्वतःचं परीक्षण करा, स्वतःचं निरीक्षण करा, आपण कशात चुकलो, आपलं काम का झालं नाही, आपल्याला अपयश का आलं, याचं तुम्ही परीक्षण करा, निरीक्षण करा. म्हणून दुसऱ्याला दोष देण्याच्या अगोदर या दुसऱ्याला अपयशी म्हणण्याच्या अगोदर या दुसऱ्याला अशुभ म्हणण्याच्या अगोदर थोडा विचार करा, गांभीर्याने विचार करा आणि परीक्षण करा, निरीक्षण करा.
आणि अंधश्रद्धेच्या बळी जाऊ जाऊ नका. कोणत्याच अंधश्रद्धा पाळू नका. तुम्ही शिकलेले आहात, सवरलेले आहात, सुशिक्षित आहात, म्हणून कोणत्याच अंधश्रद्धा तुम्ही पाळू नका. आज भरपूर अंधश्रद्धा आहेत, पदोपदी अंधश्रद्धा आहे. त्या अंधश्रद्धेवर बोलायचं म्हटलं तर पूर्ण दिवस जाईल. अशा भरपूर अंधश्रद्धा आहेत, म्हणून अशा अंधश्रद्धेच्या नादी लागू नका आणि आपलं जीवन सत्यानाशी बनू नका. चांगलं काय आहे, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, चांग वाईट काय आहे, खरे काय आहे, खोटे काय आहे, याचं थोडं परीक्षण करा, निरीक्षण करा. कोणालाही फसवू नका, कोणालाही लुबाडू नका, कोणाच कोणाच्याही बद्दल वाईट विचार करू नका, कोणाबद्दलही कपट ठेवू नका. चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, सुंदर राहा. खरं काय ते जाणून घ्या, खरं काय ते जाणून घ्या आणि कुठेही फसू नका. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. कोणालाही विश्वास ठेवण्याच्या अगोदर थोडा विचार करा, गांभीर्याने विचार करा. कष्ट करा, मेहनत करा, संघर्ष करा. आळशी बनू नका, निष्काळजीपणा करू नका. प्रामाणिकता ठेवा, नम्रता ठेवा, माणुसकी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, सहनशीलता ठेवा, संयम ठेवा, इच्छा, तयारी, प्रगल्भ ठेवा, स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. चांगलं राहा, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं करा. तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. तुमचं जीवन यशाने, आनंदाने भरगच्च होईल. तुम्हाला हवं ते मिळेल. स्वतःवर आधी आत्मविश्वास ठेवा. तुमचा स्वतःवरच विश्वास नसेल, स्वतःवर आत्मविश्वास नसेल तर तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही आणि तुमचं कोणतंही काम चांगलं होणार नाही. म्हणून आधी स्वतःवर विश्वास पाहिजे. स्वतःच्या मनाचं ऐका, दुसऱ्याचं ऐकून जीवनाचा सत्यानाश करू नका. कोणी म्हटलं नाही नाही हे असं करू नये, हे नाही असं चांगलं नसतं, करून लगेच तिथे विश्वास ठेवू नका. आधी स्वतःच्या मनाचं ऐका, स्वतःवर विश्वास ठेवा. खरंच हे चांगलं आहे का, खरंच हे चांगलं नाही का, खरंच हे सत्य आहे का, हे खरं आहे का, हे योग्य आहे का, याचा आधी परीक्षण करा, हे आधी जाणून घ्या आणि नंतर मग त्या कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवा. कोणत्याही अंधश्रद्धेला, कोणत्याही डोकी ढोंगी पाखंडी मूर्ख लोकाला बळी पडू नका, स्वतःचा सत्यानाश करू नका आणि नंतर पश्चातापाची वेळ येईल असं तुम्ही वागू नका. म्हणून शहाणे व्हा, समजदार व्हा, सावधान राहा, सतर्क राहा.
अंधश्रद्धेला बळी पडू नका. अशा प्रकारे अंधश्रद्धेच्या या कारणाने सुद्धा मनुष्य दुःखी होतो, नाराज होतो, त्याच्या चेहऱ्यावर चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि तो आनंदापासून दूर जातो. हे आपण पाहिलं, याचं विश्लेषण आपण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.